खुशखबर, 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 खुशखबर. वारंगा फाटा परिसरात डोळ्याची मोफत तपासणी जय दुर्गा ऑप्टिकल्स, नाना पाटील कॉम्प्लेक्स, वारंगा फाटा यांच्या वतीने करण्यात येणार आहे. यामध्ये डोकं दुखणे, डोळ्याला अंधारी येणे, डोळे लाल होणे, डोळे जळजळ करणे, डोळ्यावर पडदा चढणे, तिरळेपणा येणे अशा प्रकारच्या आजारांची मोफत तपासणी केली जाणार आहे. तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया अगदी अल्प दरात करून मिळणार आहे. डोळ्याची मोफत तपासणी आठवड्यातील प्रत्येक गुरुवार व प्रत्येक रविवार ह्या दिवशी जय दुर्गा ऑप्टिकल्स, नाना पाटील कॉम्प्लेक्स, वारंगा फाटा येथे करण्यात येईल. वार आणि ठिकाण पुन्हा एकदा लक्षात ठेवा.